शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन. चला शेती करूया आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या व्हिडिओत बघितलं की आपण मिरची लावायसाठीचं रानाचं प्लान चालू केलं होतं आणि त्या अनुषंगानं आपण काय काय कामं करून घेतली, काय केली हे आपण. शेतकरी मित्रांनो, आपण मिरची पिकाची निवड करताना गेली एक महिना अगोदरच आपण खऱ्या अर्थानं यामध्ये आपण काम चालू केलं होतं.
सविस्तर माहिती बघूया.
सगळ्यात महत्त्वाचं मिरची पिकाचं जमिनीच्या अगोदर जर काय असेल तर ते आहे वाणाची निवड. आता बियाणाची निवड करत असताना बऱ्याचशाच गोष्टी आपल्याला आपल्या या लक्षात घ्याव्या लागतात. त्या म्हणजे कोणत्या बाजाराला आपण विकणार आहे, वातावरणात कोणत्या लावणार आहे, कोणत्या पिकात त्याचा फायदा होईल, कोणतं वाण आपल्याला सोयीस्कर ठरेल, ह्या हवामान काय असेल, ह्या 4-5 गोष्टीचा अभ्यास करून आपण वाण निवडलं तर ते वाण आहे सिझलिंग हॉट, जे की नामदेव उमाजी जे आपल्याला कंपनी ऐकून असेल, ह्या कंपनीचं हे वाण आहे. या वाणाची आपण निवड केली, बियाणं नर्सरीत तयार करायला सांगितलं. आता हे वाणाचं जर विश्लेषण बघितलं तर मिरची कशी येते, तर ह्याची मिरची फिकट हिरव्या कलरची, म्हणजे आपण एक पोपटी कलर म्हणतो अशा कलरची मिरची येते. 5 ते 6 इंच लांबडी मिरची आहे, जाडीला 1 सेंटीमीटरपेक्षा पण बारीक जाड राहते मिरची. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याचं तिखटपणा आहे तो सौम्य आहे, म्हणजे हे अति तिखट मिरची नाही. त्यामुळे ही वाण जर कुठं चालत असेल तर हे मुंबई मार्केटला जास्त वाण चालतं. त्या वाणाचा अभ्यास करून, त्या मार्केटचा अभ्यास करून आपण ह्या मिरचीची निवड केली. आता इथं आमच्या इथं लोकलला मार्केटला जर बघितलं तर सगळीकडे तिखट मिरचीचं खूप मागणी आहे, म्हणजे जी की डार्क कलर असतो त्या मिरचीची आपल्या लोकल मार्केटला चांगली मागणी असते. बघायला गेलं तर लोकल मार्केटपेक्षा मुंबई मार्केट कायम या सिझलिंग हॉटला फास्ट असते. पद्धतीनं जर आता वातावरणात बघितलं तर पहाटेची बोत पडते, दिवसभर टेम्परेचर राहते, संध्याकाळी परत थंडी चालू होते. यात मिरचीची लागवड बऱ्यापैकी त्रासदायक होते. कधी पण वाणाची निवड करत असताना शेतकरी मित्रांनो कोणत्या मार्केटला आपण विक्री करणार आहे ह्याचा अभ्यास करूनच हे वाण निवडायचं. हे झालं वाणासंदर्भात आपण एक महिना अभ्यास केला. आपण रानाचं सुद्धा ह्यावेळी तसं तंतोतंत प्लॅनिंग आखलं. 5 फुटानं बेड पाडले, बेडमध्ये आपण 2.5 ते 3 टन कोंबडी खत भरून घेतलेलं आहे. त्या कोंबडी खतावरती आपण रासायनिक बेसोडोस पण टाकून त्याचा बुजवटा करून घेतलेला आहे. बेसोडोसमध्ये आपण 9-24च्या 2 बॅगा घेतल्या, सिंगल सुपर फॉस्फेटच्या 2 बॅगा घेतल्या, मायक्रोरायझाची एक बॅग घेतली, बेन्सल्पची एक बॅग घेतली. हे सर्व चांगल्या प्रतीने मिक्स करून त्या खतावरती टाकून त्याला परत ना आपण बुजवटा करून घेतला. आता हा सगळा बुजवटा व्यवस्थित मातीत मिश्रण झाल्यानंतर आपण परत नवीन ड्रिप्स काल टाकून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती मल्चिंग पेपर टाकणार आहे. आता मागाशी जसं म्हणलं की थंडीचा दिवस आहे तर म्हणून आपण इथं कोंबडी खताचा जास्त वापर केला, त्यामध्ये आपल्याला नत्राचं जास्त प्रमाण पाहायला मिळतं, गरमीचं प्रमाण पाहायला मिळतं, बाकीचे पण आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य गावतात. ह्याच्यामुळे काय होते, जरी वरतून झाडाला स्ट्रेस किंवा वातावरण चेंज होत असेल तर जमिनीतून चांगल्या प्रतीनं ताव मिळाल्यानंतर हे वाण आपल्याला सक्सेस करायला फायदा होणार आहे. म्हणून तर या छोट्या मोठ्या गोष्टी आपण अभ्यास करून, आपण विश्लेषण करून ह्या आपण आपल्या शेतीमध्ये अवलंबतोय. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला मल्चिंग पेपर हातरून होईल, उद्या रोपं मागवणार आहे आणि परवा दिवशी आपण याची लागवड लगेच करून घेणार आहे. ही सर्व माहिती नक्कीच आपल्या चॅनलवरती आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळेल.
ही आजची मिळालेली माहिती आपल्याला कशी वाटली मला नक्की कमेंट करा. ही जर माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मिरची बांधवांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत नवीन एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.